तर आपण आज पाहणार आहोत कसारा घाटमध्ये अनुभवलेला एक भीतीदायक अनुभव. तर 20 ऑक्टोबर 2023 साली मी आणि माझी फॅमिली मुंबईहून ताईकडे निघालो. प्रवास खूप छान सुरू झाला. दादा ड्राईव्ह करत होता आणि आई बाबा सगळे खूप एन्जॉय करत होते. अहमदाबाद हायवे क्रॉस केला आणि आम्ही नाशिक हायवेला लागलो. छान घाट लागत होते आणि आम्ही खूप एन्जॉय करत होतो. दुपार झाली आणि आम्ही थोडा हॉल्ट घेऊन थांबलो आणि दुपारचे जेवण उरकले. थोडा आराम झाला आणि आम्ही संध्याकाळी पुढच्या प्रवासाला निघालो. GPS वापरत असल्यामुळे आम्हाला अपेक्षेपेक्षा जास्तच उशीर झाला होता. रात्रीचे 12:30 होऊन गेले होते आणि आम्ही कसारा घाट येऊन पोचलो. आम्ही उतरून जागा बदलली. दादा आणि मी मस्त गप्पा मारत चाललो होतो. हळू आवाजात गाणी चालू होती, पण आई आणि बाबांना गाढ झोप लागली होती, म्हणून मी गाणे बंद केले. घाट सुरू झाला होता. मी बाहेर बघत होतो आणि दादा ड्राईव्ह करत होता. घाटात काळघट्ट अंधार होता आणि स्मशान शांतता पसरली होती. कार हेडलाईट्सचा प्रकाश जिथे पडेल तिथे परिसर दिसत होता. त्या व्यतिरिक्त काहीच नजरेस पडत नव्हते. अचानक दादा मला म्हणाला, छोटू, तुला वाटत नाही का आपण एकाच ठिकाणी पुन्हा पुन्हा येतोय आणि तिथेच फेऱ्या मारतोय? मी म्हणालो, नाही रे दादा, असं का बोलतोयस? दादा नंतर काहीच बोलला नाही. बहुतेक मी घाबरेन असं वाटले त्याला. तेवढ्यात आमचे बोलणे ऐकून बाबा जागे झाले आणि त्यांनी विचारले, काय झालं? आपण रस्ता चुकलोय का? दादा म्हणाला, नाही, आपण एकाच ठिकाणी येऊन पोचतोय. किती वेळ झाला ड्राईव्ह करतोय, पण हा सरळ रस्ता संपतच नाहीये. एखादं तरी वळण यावे असं वाटतंय की आपण पुन्हा त्याच ठिकाणी येतोय. आमच्या बोलण्यानं आईला जाग आली. मी आणि माझी आई खूपच भित्रे आहोत, त्यामुळे आईच खूपच घाबरली. तिने बाबांना सांगायला सुरुवात केली, अहो काय झालं? मी म्हणत होते कुठेतरी थांबूया, पण तुम्ही ऐकले नाही. आता हे काय झालंय? दादा म्हणाला, मी बघतो काय झालं. बाबांना कळून चुकले होते की नक्की काय झालंय ते. ते म्हणाले, गाडी बंद करू नकोस आणि खाली उतरू नकोस. आपण बघूया किती वेळ असे होते. भीती निघून जावी आणि होणाऱ्या प्रकाशकडे दुर्लक्ष करावे म्हणून मी कानात इयर फोन्स टाकले आणि काहीतरी ऐकत बसलो. पण कसले काय, मनात सतत तेच विचार येत होते. म्हणून मी इयर फोन्स काढून पुन्हा त्याचे बोलणे ऐकत बसलो. माझा दादा घाबरला होता, पण तो अजिबात तसे दाखवत नव्हता. अचानक एक ठिकाणी आल्यावर गाडीला कसला तरी जोरात झटका बसला. आम्ही सगळे दचकलो. आता मात्र AC on असूनही मला घाम फुटला होता. माझे लक्ष बाहेरच होते. कारच्या हेडलाईटचा प्रकाश एका झाडावर पडला. तिथे एक लहान मुलगी उभी असल्याचा मला भास झाला आणि माझ्या अंगावर सरकन काटा उभा राहिला. मी दादाला म्हणालो की बघ तिकडे कोणीतरी आहे.
दादाचं लक्ष नव्हते म्हणून गिअरवर ठेवलेल्या हातावर मी हात मारत पुन्हा म्हटले, तिकडे बघ, काहीतरी आहे. बाबा ओरडले आणि आईही बोलली, बघू नकोस. पण दादा आणि मी ते नक्की काय आहे हे बघण्याच्या नादात होतो. आम्हाला कळत होते की ते काहीतरी बोलतील आणि दादा मला तसे या गोष्टीवर अजिबात विश्वास नव्हता. तो म्हणाला, काय बाबा, भूत वगैरे काही नसते. एखादा जनावर असेल. तुम्ही उगीच बोलताय, बघू नका वगैरे. उगाच आईला आणि छोटू घाबरवताय. दादानेही त्या मुलीला पाहिले होते. जेव्हा त्याने त्या झाडाकडे हेडलाईटचा फोकस नेला तेव्हा ती मुलगी दिसेनाशी झाली आणि पुढच्याच क्षणी गाडीसमोर येऊन उभी राहिली. दादा आणि मी इतक्या जोरात ओरडलो की तो आवाज, ती भीती, तो क्षण आजही विसरलो नाही. गाडी तिच्या जवळ येईपर्यंत ती आम्हाला नुसती पाहत होती. दादाला कसलेच भान राहिले नव्हते. त्याने गाडी ॲक्सिलरेटर केली आणि जोरात घेतली. आम्ही सगळे देवाला प्रार्थना करत होतो आणि मी गाडीतल्या गणपतीच्या लहान मूर्तीला हातात घट्ट धरले होते. ताईचे घर येईपर्यंत दादा भलताच घाबरला होता. आई झालेल्या प्रकाराबद्दल सगळ्यांना खूपच ओरडली आणि बाबा जास्तच काही बोलले नाहीत. एक क्षणी वाटून गेले की भीतीपोटी आईला काहीतरी होईल, पण गणपती बाप्पाची कृपा. आम्ही ताईकडे पोहोचलो. ताईकडे पूजा होती. आम्ही फ्रेश झालो, पूजा आटपली. मला अजूनही आठवते, दुपारी जेवल्यानंतर आम्हा दोघांना भयंकर ताप भरला होता. अचानक असे काय झाले याचे कारणही आम्हाला उमगले नव्हते. आम्ही घडलेला प्रसंग ताई आणि जिजूला सांगितला. अमावस्या असूनही आम्ही वेळेचं गांभीर्य लक्षात घेतले नाही आणि त्यामुळेच हा विचित्र अनुभव वाट्याला आला असं वाटले. त्यानंतर काहीही अमावस्या आली की अजूनही तो प्रसंग आठवतो आणि अंगावर काटा उभा राहतो. आजच्या काळात या गोष्टीवर विश्वास ठेवणे कठीणच आहे, पण आम्ही जे अनुभवलं ते तर कधीच विसरू शकणार नाही. खरंच कधीही निसर्गाशी खेळू नये, कारण जर चांगल्या गोष्टी अस्तित्वात आहेत तशा वाईटही आहेत. तर कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.